देवाला चालले पण ह्यांचं मारायचं काय संबंध होता?
कोणाचे पोलीस?
आम्ही शास्त्रीनगर येथे राम मंदिरमध्ये दर्शन करण्यासाठी निघालो होतो आम्ही मुलं. मग तिथं मदिना हॉटेलपाशी अडवून तिथं येतो तुम्हाला जायला कोण परमिशन दिलं म्हणून हाणामारी केली. तर दगडाने दर्शन डोक्यात घेतलं आणि 4-5 जणांना असं मारहाण केली. गाडी वगैरे फोडली, गाडी वगैरे फोडून गाडी लागवून
सांगितलं की आम्ही राम मंदिराला पाया पडायला आलो, तरी आम्हाला बेदम मारहाण करून गेले. गोऱ्याने मारले मला डोक्यात 12 टाक्या पडले आणि इथून मुक्काम मारून आले.
कुठल्या एरियामध्ये?
शास्त्रीनगर.
किती जणांना मारहाण केली?
6 जणांना.
तुमच्या अजून चौघे?
हा, चौकीत, बाकी सगळे चौकीत आहेत.
ते पण जखमी आहेत?
हा, जखमी आहेत. सगळ्यांना 12, 13, 18 टाक्या पडलेल्या आहेत. तो बेदम मारहाण केली.
बाया लोक मारतात ना, बाया लोक मारतात.
हा, लेडीज लोक बी मारले भरपूर. लेडीज लोक थम्सअपच्या बाटल्या फोडले आणि चांगलं ओळखतो समोर आणलेच त्यांना.
आमचे लेकरं आरती करायला जाताना हे मारहाण झालेले आहे. तिथले पोलीस काय करत होते? पोलीस असून तुम्ही उपयोगाचे नाहीये आणि त्यांचे सण आम्ही जोरात करायला पाहिजे का? त्यांचा सण त्यांनी करतात, आमचे सण आम्ही करताना यांना दुखणं काय येतो? आम्हाला हे पाहिजे की आम्ही राम मंदिरच म्हणून नाही, आम्ही आमचे कुठलेही कारण देवधर्म करायला लागले ते आडवे येतातच. आताच नाही, खूप दिवसापासून हे चाललेलं आहे.
मावशी, तुमचं काय नाव आहे, काय नक्की प्रकार घडलेला आहे आणि तुमच्या यामध्ये जखमी कोण झालेला आहे?
सुनीता नागेश गावडे आहे. माझा मुलगा, आमच्या गल्लीतले सगळेच मुलं निघाले होते देवदर्शनाला दत्त मंदिरला शास्त्रीनगरमध्ये. येताना पाया पडून येताना सगळ्याच मुलांच्या टाळक्यातले धोंडे भिरकावलेत. एकाच्या तर पोराच्या डोक्यात खोऱ्या घातल्या, रक्तबंबाळ माझं पोरग झालंय.
तसंच हे येऊन ऍडमिट झाले माझं पोरगा नाक्यावर दंतकाळे हॉस्पिटलमध्ये. त्याला 10-15 टाके पडलेत माझ्या मुलाला आणि बाकीच्या सगळ्या मुलांना पण सगळे ऍडमिट आहेत सिव्हिलमध्ये.
किती मुलं आहेत माहिती आहे जखमी झालेली?
6-7 आहेत मुलं. सगळ्या मुलांना धोंडे मागून भिरकावून आणलेत, धोंडे घातलेत, काट्या घातल्यात, कुराड्या घातल्यात, टाक्यात खोऱ्या घातल्या. मग आता काय करायचं सांगा?
कारण काय पण काय कारण कळलं का काय कशामुळे झालं हे?
अहो कायच नाही, पोरं निघाले तर गपचूप देवदर्शनाला पण जावं का नाही? आज काय आहे सांगा ते तर. आज काय आहे?
पोलिसांचा बंदोबस्त होता का तिथं? काय करत होते?
काय पण नाही, कुठं पोलीस होते? पोलीस मुलांच्या मागं फिरत असते तर काय बोलायचं? पूर्ण सगळे पोरं रक्तबंबाळ झालेत. आता पोरांचा एखादा जीव गेला असता तर काय करायचं होतं सांगा मला.
काय पोलिसांना काय आव्हान आहे किंवा काय मागणी काय आहे तुमची पोलिसांकडे, प्रशासनाकडे, मुख्यमंत्र्यांकडे?
मागणी काय?
आता आमच्या मुलाच नीट करून पाहिजे. शासनाकडे मागणी काय करायचं आता त्यांना? जे आमच्या मुलांना मारलेत बघा, आमचं माझा तर लय माझा आत्मा लय जळायला लागलाय बघा. मी खरंच सांगते तुम्हाला, माझ्या मुलाचा जीव गेला असता बाकी सगळ्या मुलांच्या तर त्या आयांना अजून सांगितलं सुद्धा नाही फोन करून, सुखरूप आहेत म्हणून सांगितलंय त्यांच्या घरी सगळ्यांच्या. कशासाठी पोरं काय तुम्हाला काय म्हणलेत का ते तर चुकी तर सांगा काय केलेत त्यांनी. चुकीने काय नाही मारल्यावर तुम्ही तर गबसले असतो का?
सगळे एकाच ठिकाणी राहिले का ज्यांना ज्यांना लागले?
हा, सगळे आमच्या एकाच गल्लीतलेत, सगळे 10-12 पोरं एकाच गल्लीतलेत, लांबचे कोणच नाहीत.
राम प्रतिष्ठानाचा दिवस आहे. सर्व पूर्ण हिंदुस्थान आज आनंदात आहे. 500 वर्षाचं वनवास रामाचं संपलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक जेवढे बी मंदिर आहेत मोदी साहेबांच्या आदेशाने ते मंदिर स्वच्छता केली आहे आणि आज सर्व मंदिरामध्ये आरत्या व्हायला लागलेत. भले तिथे देव वेगळा राहू दे, पण तिथे आरत्या व्हायला लागलेत आणि आरत्या करता आम्ही सुद्धा आजचा दिवस पूर्ण त्यातच घालवला आहे. पण हे कुठंतरी आज असं वाटलं होतं की सर्व धर्म समभाव यांनी नांदवतील, पण यांच्या धर्म समभाव नाही. आज प्रत्येकाच्या स्टेटस बघा, मौलाली चौक, शास्त्रीनगर, विजापूर भागातल्या पोरांचे स्टेटस बघा, आज तुम बनाएंगे हम काट के फेकेंगे असले स्टेटस आहेत. तरी सुद्धा आज मला लय जणांचा फोन आले, भाऊ स्टेटस असले ठेवलेत तसले ठेवलेत. मी म्हणलं आता जाऊ दे, पोलिसांना त्रास द्यायला नको, काय व्हायला नको. म्हणजे यांनी ठरवलेले होते की आज आपण यांना स्टेटस द्यायचं, असले असलं काय तर करायचं पूर्वी ठरवले म्हणून तलवारी कोयते यांच्याकडे आले कुठनं? याचा पहिला पोलिसांनी शोध घ्यायला पाहिजे होता की एवढा मोठा उत्सव आहे, जे गुंडगिरीचे पोरं आहेत ज्यांच्यावर पहिल्यापासून केसेस आहेत त्यांच्या घरात न जाऊन त्यांना पकडून पकडून आणून त्यांच्याकडचे सगळे हातारे जप्त करायला पाहिजे होतं, पण ते पोलिसांनी केलं नाही. पण तिथं ज्या वेळेला ही घटना घडली, पोलीस संरक्षण द्यायला लागलेत, पोलिसांचं सहकार्य मिळायला लागले, त्यात काय वाद नाही आहे. पण हे सगळं झाल्यानंतर ना हे घटना व्हायची होती का?
काय नेमका प्रकार घडला?
हा प्रकार काय घडला, कुठे घडला, केव्हा?
आता तिथं काही आपले पोरं देवदर्शनाला चालले होते संध्याकाळी, आता 4:30 वाजता तिथं आरती पुढं 5ची आरती करायची होती. प्रत्येक मंदिरात टाइम ठरवला होता. पाठीमागनं काय जण आले, दगड फेकले. कोण दगड फेकले म्हणून विचारला गेल्यावर प्रत्येकाला जाऊन एका बोळात घालून मार मारलेत.
म्हणजे तिथं चूक आपली दाखवा लागले. पण हे विषय काय करायचा, हे आपलं त्यांच्या कसं झालं एक सांगतो तुम्हाला, जिथं जिथं मुस्लिम बहुल भाग आहे, ऐकून घ्या, जिथं जिथं मुस्लिम बहुल भाग आहेत तिथं हिंदू फार धोक्यात आहे, हिंदूंना पलायन केलं जातं. आता मला सांगा, एवढे मोठे आता दगडफेक झाली, इथं इथे हिंदू राहतील का? पहिला प्रश्न होतो. म्हणजे हे लँड जिहाद, लव जिहाद याचा प्रकार आहे हो. कुठे बी दंगल घडवायची त्या भागातल्या. आणि आम्ही आता येताना तीच चर्चा केली होती की जिथे जिथं मुस्लिम भाग आहे तिथे हिंदू कमी आहेत, ते हिंदूंना त्रास होणारच. आणि आज ते त्रास झालेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे बाबरचे वंशज आहेत हे सिद्ध झाले, औरंग्याचे वंशज आहेत हे सिद्ध झालेलं आहे. हे कुठं अब्दुल कलामचे वंशज नाही आहेत. अब्दुल कलाम राष्ट्र देशप्रेमी होता, हे देशद्रोही आहेत, हे मी त्यांना आरोप करतो. कारण की श्रीरामाचा उत्सव आहे, राष्ट्राचा उत्सव आहे, न्यायालयानं निकाल लागलेला आहे, न्यायालयाच्या निकालाच्या आदेशा विरोधात काय करायला लागलेत का यांनी? सगळे स्टेटस बघा तुम्ही, सगळेजण आपल्या विरोधात स्टेटस ठेवलेले आहेत. आणि हे भडकवण्याचं काम कोण केलंय पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. यांचे नेते कोण आहेत भडकवणार यांचा बी शोध पोलिसांनी घेतला पाहिजे.
किती मुलं होते, किती जखमी झाले?
जवळ आता ती 10-12 होते, त्यातले 7-8 जण आणले, ते दोघं जण अडकलेत. एकाचे डोकं फोडले सगळेजण, ते एकाला दात पडले, एकाचा डोळा गेलेला आहे, म्हणजे यांच्या आयुष्याची बर्बादी झाली.
भाऊ, अडकलेत म्हणजे नेमकं काय झालंय?
तिथे एक दोघं अडकलेले आहेत एका व्हॅनमध्ये. आता पोलिसांना मी फोन करून सांगितले हा, अडकून त्यांना मारहाण करून ते जाऊ नको पुढे, ते लपून बसले घाबरून, पोरग बाहेर पडा नाही तिथून त्यांनी, असा विषय व्हावा लागलाय.
हे अडकून
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.